आपण पाहता thet varta. आज आपण जाणून घेणार आहोत पुणे जिल्ह्यातील तालुके आणि त्या तालुक्यांशी संबंधित काही महत्त्वाची व दुर्मिळ माहिती. पुणे हा महाराष्ट्राचा सांस्कृतिक, औद्योगिक आणि शैक्षणिकदृष्ट्या एक महत्त्वाचा जिल्हा आहे. चला तर मग सुरुवात करूयात. प्रथम आपण पुणे जिल्ह्यांच्या तालुक्यांवर एक नजर मारूया. पुणे जिल्ह्यात एकूण चौदा तालुके आहेत. नंबर एक पुणे, नंबर दोन हवेली, नंबर तीन मुळशी, नंबर चार वेल्हे, नंबर पाच मावळ, नंबर सहा जुन्नर, नंबर सात आंबेगाव, नंबर आठ खेड, नंबर नऊ शिरूर, नंबर दहा बारामती, नंबर अकरा इंदापूर, नंबर बारा दौंड, नंबर तेरा भोर, नंबर चौदा पुरंदर. हे तालुके निसर्ग, शेती, उद्योग, पर्यटन आणि इतिहास यांसाठी प्रसिद्ध आहेत. महत्वाची आणि दुर्मिळ माहिती जाणून घेऊयात. पुणे तालुका महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी. येथे शिक्षण आणि I T क्षेत्र झपाट्याने वाढत आहे. येथे सावित्रीबाई फुले यांचे कार्य आणि अनेक शिक्षण संस्था पाहायला मिळतात. हवेली तालुका पुण्याच्या आसपास असल्याने जलद शहरीकरण होत आहे. अनेक औद्योगिक वसाहती आणि नवे व्यवसाय केंद्र येथे विकसित होत आहे. मुळशी तालुका हा तालुका मुळशी धरणासाठी प्रसिद्ध आहे. निसर्ग सौंदर्य आणि ट्रेकिंगसाठी हा लोकप्रिय आहे. वेल्हे तालुका सह्याद्रीच्या डोंगरदरात वसलेला. इथे अजूनही पारंपरिक शेती, लोकसंस्कृती जपली गेली आहे. मावळ तालुका लोहगड आणि विसापूर किल्ल्यांसाठी प्रसिद्ध आहे. ऐतिहासिक वारसा आणि ट्रेकिंगसाठी येथे पर्यटक येतात. जुन्नर तालुका हा तालुका ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. इथे प्राचीन काळातील बौद्ध लेणी जसे बाजार लेणी, पांडव लेणी आणि प्रसिद्ध नाणेघाट इत्यादी आहेत. सातवाहन काळात व्यापारी मार्गासाठी नाणेघाट वापरला जात होता. व्यापाऱ्यांसाठी विश्रांती केंद्रे, जलसाठे आणि ध्यानासाठी लेण्या खोदण्यात आल्या होत्या. या लेण्यांमधून त्या काळातील व्यापार, धर्म आणि वास्तुशिल्प यांचा अभ्यास आजही होतो. नाणेघाट हा प्राचीन व्यापारी मार्ग आजही संशोधक आणि इतिहासप्रेमींना आकर्षित करतो. बौद्ध भिक्खूंनी इथे ध्यान आणि शिक्षणासाठी आश्रम तयार केले होते. लेण्यांमध्ये मिळणारे शिलालेख आणि स्थापत्य त्या काळातील संस्कृतीचे मौल्यवान दस्तऐवज आहेत.
आंबेगाव तालुका हा तालुका शेतीप्रधान, येथे फळबागायतीसाठी प्रसिद्ध भाग आहेत. खेड तालुका औद्योगिक क्षेत्र आणि शेती दोन्हीसाठी हा तालुका महत्वाचा आहे. अनेक मोठ्या कंपन्या येथे कार्यरत आहेत. शिरूर तालुका पुणे नगर महामार्गामुळे वाहतुकीसाठी हा महत्वाचा आहे. पारंपरिक सण अजूनही येथे जतन केले जातात. बारामती तालुका कृषी संशोधन आणि सहकारी चळवळीसाठी प्रसिद्ध आहे. येथे अनेक प्रगत शेतकरी आहेत. इंदापूर तालुका दुष्काळी भाग म्हणून ओळखला जात असला तरी शेती आणि पशुपालन येथे वाढते आहे. दौंड तालुका रेल्वे आणि व्यापारासाठी हा महत्वाचा केंद्रबिंदू आहे. तर भोर तालुका निसर्गरम्य भाग, सह्याद्री पर्वत रांगांमध्ये पर्यटनासाठी हा प्रसिद्ध आहे. पुरंदर तालुका ऐतिहासिक किल्ला तसेच सह्याद्रीच्या डोंगरात बसलेले धार्मिक स्थळ. पुणे जिल्ह्यात सह्याद्री पर्वतरांगांचे अनेक दुर्ग अजूनही जतन केले गेले आहेत. जुन्नर आणि नाणेघाट परिसर प्राचीन व्यापारी मार्गासाठी प्रसिद्ध होता. मुळशी आणि वेल्हे भाग अजूनही जैवविविधतेने समृद्ध आहे. हवेली आणि खेडमध्ये नव्या औद्योगिक प्रकल्पांमुळे रोजगार निर्मिती होत आहे. बारामतीमध्ये शेतकरी सहकारी संस्था आणि कृषी संशोधन केंद्रांमुळे शेतीला आधुनिकतेचा स्पर्श मिळतो. पुणे जिल्ह्याचा वारसा हा फक्त आधुनिकतेपुरता नाही, तर प्राचीन काळातील व्यापार, धर्म, वास्तुकला आणि निसर्ग यांचा एकत्रित ठेवा आहे. जुन्नर तालुक्यातील बौद्ध लेणी आणि नाणेघाट हे त्या वारशाचे जिवंत उदाहरण आहेत. या स्थळांना भेट द्या आणि आपल्या इतिहासाचा अनुभव घ्या. पाहत राहा thet varta. धन्यवाद.